नमस्कार मंडळी, गेल्या दोन तीन दिवसापासून अभिनेत्री तेजश्री प्रधान हिच्या नव्या मालिकेची चर्चा रंगली होती. या नव्या मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे हे दोन कलाकार झळकणार. तर हे दोन दिग्गज कलाकार झी मराठीवर पुनरागमन करणार अशा बऱ्याचशा बातम्या सोशल मीडियावर आल्या होत्या. अखेर आता या दोघांची झी मराठीच्या नव्या मालिकेत एंट्री होत आहे. तर झी मराठीने या संदर्भातील नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. नियती जोडी जुळवते की ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेम, नवी मालिका विन दोघातली ही तुटेना असं म्हणत या नव्या मालिकेचा प्रोमो झी मराठीने शेअर केलाय. तर दोन वेगवेगळ्या विचारांची लोक लग्नानंतर कसे एकत्र येणार या संदर्भातील ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत तेजश्री प्रधान ही स्वानंदी हे पात्र साकारेल, तर सुबोध भावे हा समर हे पात्र साकारताना दिसेल. या दोघांव्यतिरिक्त आता या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार झळकणार आणि ही मालिका झी मराठीवर कोणत्या तारखेपासून आणि कोणत्या वेळेत प्रसारित होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर सध्या तरी या मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पाडला आहे. या दोघांना एकत्र पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत असं या मालिकेच्या प्रोमोच्या कमेंट्सवरनं पाहायला मिळतंय. तर तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांनी या अगोदर हॅशटॅग तदेव लग्नम या चित्रपटात एकत्र काम केलं होतं. आता ही जोडी पुन्हा एकदा एकत्र परंतु छोट्या पडद्यावर दिसणार आहे. तर अभिनेता सुबोध भावे आणि अभिनेत्री तेजश्री प्रधान यांची नवी मालिका विन दोघातली ही तुटेना या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.